हे सगळ्यांना जाणार. ही एजन्सी आहे, म्हणजे एवढे IBL पासून पुढारी बिडारी सगळ्यांना आमची कंपनी आहे. आता अधिवेशन चालू आहे ना, त्यामुळे ते मोठे चॅनल सगळे तिकडे. आपण ऑल सीझन तुम्ही 12 महिने हेच प्रोडक्ट विकता. काय सांगाल, मार्केटमध्ये पेरू आले, कुठल्या जातीचे पेरू आहेत आणि
हे पिंक जाते पेरू, पिंक जातीचे पेरू असतात. हे डायबिटीससाठी एकदम उत्तम असतात. याच्यामध्ये शुगर कमी असते.
हे कुठून येतात Maharashtra?
इंदापूर, बारामती, फलटण, नगर चारही ठिकाणून येतात.
याची काय किंमत काय आहे?
याची किंमत आता सध्या 25 ते 30 रुपये आणि चांगले चांगले असले तर 40 रुपये.
आता येणार रमजान येतो, त्यामध्ये त्याची किंमत वाढू शकते.
वाढू शकते. मालाची आवक जर कमी झाली तर बाजार वाढू शकतो. आवक जास्त प्रमाणात असले तर लेवल कमी होऊ शकते.
सध्याची आवक किती आहे मार्केटमध्ये?
भरपूर आहे, 10-15 गाड्या असतात.
आणि याची खासियत काय मेन, म्हणजे कोणत्या लोकांनी जास्त वापर करतात?
संपूर्ण संपूर्ण वापरतात, असं काय नाही.
म्हणजे कोणत्या आजारावरती हा जरा जास्त गुणकारी आहे?
असं काय नाही, जनरल फ्रूटमध्ये आहे ते सर्वसाठी.
डायबिटीजला किती उपयुक्त आहे?
डायबिटीस चांगले, शुगर कमी असते त्याच्यामध्ये, साखरेचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे जास्त आवडीने खातात लोक.
मागणी आहे का याला जास्त?
भरपूर प्रमाणात.
चवीला कसं आहे?
चवीला एक गावठी सारखं नाही लागत. आपली जे गावठी पेरू असतात त्याप्रमाणे नाही लागत.
नाव काय?
आपलं नाव?
दत्तात्रय शिंदे.